नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बसमत रोडवर असलेले हे अंबाजोगाई बाबूराव आडसकर यांचे केशर आंबा या दुकान आहे आणि गेल्या वर्षीही त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचे आंबे, गिरायकांच्या पसंतीचे आंबे मार्केटमध्ये आणले होते. नैसर्गिकरित्या बागेतील आंबे त्यांनी हे या ठिकाणी बनवलेले आहेत. सध्या त्यांच्याकडं केशर, हापूस, लंगडा, आम्रपाली या आंब्याची विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे आणि सध्या आपण बघत आहात हा रत्ना केशर आंबा, केशर आंबा आपल्या हातामध्ये आहे आणि अतिशय चविष्ट आणि गोड आंबा असून हा आपल्यासोबत या ठिकाणचे व्यापारी ग्राहकांच्या पसंतीला आणलेला आहे त्यांनी. काय सांगतात माध्यमाशी आपण बघूया. काय नाव आहे सर आपलं?
नागेश गोरे.
हां, आपण जे हे आंबे विक्रीसाठी आणलात, नेमकं काय गिरायकांचा?
मी नाही आणले, मी गिराईक आहे.
हा, तुम्ही गिरायक आहेत का? म्हणजे कोणत्या पसंतीचे आंबे आपण घेता?
मी ना याच्याकडून ना सर्व आंबे नेतो, ते ना घरचे ना आवडीनं खातात.
अच्छा.
हां.
म्हणजे नेमकी आवड कोणत्या कोणत्या आंब्याची आहे आपल्याला?
हा? आम्रपाली, केशर, रत्ना केशर, दशेरी.
धन्यवाद, धन्यवाद. का सध्या मोसम आहे आणि सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये जो पाऊस आलेला आहे, पावसाळा सुरू होत आहे. उद्या 28 तारखेला मान्सून लागण्याची शक्यता आहे आणि आपल्या आंब्याचा मोसम आहे. काय सांगाल?
करू इच्छितो की जेणेकरून 7 जूनपासून तर आपला पाऊस सुरू होणार आहे. त्या अगोदर जे समजा आता आता आपल्या जे आंबे आपण रोपात पिकलेले आहे, त्या फळामध्ये एक तर काही वगैरे म्हणजे आळी वगैरे काही निघलेली नाही, काही नाही. साफसुथरा आंबा आहे आणि गोता पिकलेला आंबा आहे. त्याच्यामुळं हे आंबा खाण्यास काही हानिकारक नाही, काही नाही.
आणि आम्रपाली आंबा आहे, त्या आम्रपाली आंब्याचं नाव जे चव आहे ते काय सांगाल त्याबद्दल?
आम्रपाली आंबा जो आहे हा फार गोडीचा म्हणजे आंबा हा फार गोड आहे. केशर जो असतो तो आंबट गोड असतो, जेणेकरून ज्यांना शुगर वगैरे आहे, ज्यांना समजा जास्त गोडची आवड नाही आहे, आंबट गोड असतो, त्यांना तो आवडतो. चवीनुसार चांगला येतो. आणि आम्रपाली ग्राहकांचा चांगला प्रतिसाद आहे.
गिरायकांचा कसा प्रतिसाद आहे?
जे ते ज्यांच्या जे बोलतात तेव्हा त्यांचे आंबे चांगले आहेत. सर्व प्रकारचे आपल्याकडे सर्व प्रकारचे आंबे आहेत. केसर आहे, रत्ना केसर आहे, आम्रपाली आहे, लंगडा आहे, त्याच्यानंतर दशेरी आहे, हापूसही ठेवले होता आपण, रत्नागिरीहून आणला होता. आता सध्या हापूस नाही आहे माझ्याकडे, वातावरणानुसार मी कमी केला होता तो भाग. बाकी तर सर्व प्रकारचे आंबे आहेत आणि योग्य दरात आहेत.
आंबे विक्रेते आहेत ते, त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेले आहे की आपल्यासोबत मंगेश भालेराव आहेत, त्यांनी आंब्याबद्दल अधिक माहिती दिलेली आहे. केशर आणि आम्रपाली आंबा, हापूस आंबा हा बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. सध्या पावसाळा जवळ आलेला आहे, त्यामुळे या आंब्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात पसंत करतात. आणि हे जे आंबे ठेवलेले आहेत त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे आणि गोड असे नैसर्गिक आंबे आहेत. Parbhani News cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.